आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर आश्रय हाँटेल येथे 1199मध्ये बनावट लायसन तयार करून देणाऱ्या दोघांचा पर्दाफाश, RTO पोलिसांची धडक कारवाई. जयसिंगपूर शहरामध्ये 1199मध्ये ड्रायव्हिंग लायसन काढून मिळेल अशी पोस्ट सर्वत्र व्हॉट्सअपवर काही दिवस फिरत होती. संबंधित पोस्टवरून कॉल करून अनेक लोकांनी ड्रायव्हिंग लायसन बनवण्यासाठी पैसे जमा केले. सदर ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटीजवळ असणाऱ्या आश्रय हॉटेलच्या हॉलमध्ये सुरू असल्याचे समजले. सदर ड्रायव्हिंग लायसन बनवणे हे बोगस असून त्याची माहिती RTO पोलिसांना लागली असता त्यांनी संबंधित ठिकाणी धाड टाकली असता जमीर मेहबूब सय्यद, वयवर्ष 29, राहणार तुकाराम महाराज मंदिरजवळ, टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा कोल्हापूर, तसेच प्रवीण राजाराम गायकवाड, वयवर्ष 40, राहणार गायकवाड मळा, तेरवाड, तालुका शिरोळ या संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास शिरोळ पोलीस ठाणे करीत आहेत. सदरच्या उघडकीस आलेल्या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात खळबळ माजली आहे. सदरची कारवाई विजय इंगवले, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी इचलकरंजी, मोटार वाहन निरीक्षक लखनकुमार जुगने, JP Gawade, सहाय्यक मोटर असिस्टंट स्वप्नील वसंतराव राजू डक्कर, मोटार वाहन निरीक्षक सचिन देसाई, शिरोळ पोलीस ठाण्याचे युवराज खोत, ज्ञानेश्वर काळेल, दिलीप कुंभार यांनी केली आहे.
काल सोशल मीडियावरती जयसिंगपूरमध्ये हे आश्रय हॉटेल जे आहे त्याच्यामध्ये 2 दिवसाचं शिबिर चालू केलेलं आहे अशा प्रकारचे मेसेज व्हायरल झाले होते आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी चौकशी केली असताना कुठल्याही प्रकारची टेस्ट न देता केवळ 1299 रुपयामध्ये तुम्हाला लायसन्स घरपोच काढून मिळेल अशा प्रकारचं त्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये सगळं आलं होतं. तर त्याचे व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारचं कुठलंही शिबिर RTO कार्यालयातर्फे आयोजित केलं गेलं नव्हतं आणि अशी लर्निंग लायसन्स असेल किंवा पक्क लायसन्स असो, विदाऊट टेस्ट कुठलंच लायसन्स मिळू शकत नाही. त्याच्यामध्ये लर्निंग लायसन्ससुद्धा ऑनलाईन टेस्ट असते त्याची. अगदी फेसलेस स्वरूपात जरी असलं तरी फेसलेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असते. कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की डायरेक्ट घरपोच लायसन्स? त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सकाळी पोलीस स्टेशनला रितसर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातल्या पावत्या देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं आणि त्याच्यामध्ये हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते. एकतर लोकांचे पैसे लुबाडले जाणं किंवा काहीतरी सिस्टीममध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिकृतरित्या न देता अनधिकृत मार्गाने लायसन्स इश्यू करण्याचा प्रकार लक्षात आल्यामुळं त्या सगळ्या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राथमिक स्वरूपात आम्ही याच्यामध्ये हात टाकून त्यांचे सगळे आता मुद्देमाल जो आहे तो केलेला आहे. पोलिसांचं पुढचं काम चालू झालेलं आहे.
अंदाजे किती जण आहेत म्हणजे आरोपी किंवा म्हणजे संशयित?
त्याच्यामध्ये आत्ता दिसलेले आमच्या समोर तर दोघेच आहेत. आणखी साधारण 400 ते 500 लोकांचे त्यांनी अर्ज आणि पैसे घेतल्याचे आढळले.
आता पुढील कारवाई संदर्भात काय सांगाल?
पुढील आता पोलीस स्टेशनला याच्या संदर्भात जो काय सिस्टीममध्ये हॅक करणे असो किंवा गैरप्रकारे माणूस न येता लायसन्स देण्याचं म्हणजे सार्वजनिक सुरक्षिततेची अत्यंत गंभीर बाब आहे. कारण एखादा नॉन क्वालिफाईड किंवा ज्याला गाडी चालवायला येत नाही अशा माणसाला लायसन्स दिलं तर सार्वजनिक सुरक्षिततेला प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही गुन्हे आहेत ते दाखल करण्याचे काम पोलीस करत आहेत आणि RTO department त्याच्यात पूर्ण सहकार्य करते पोलिसांना किंवा आम्ही त्याच्या संदर्भात उच्च स्तरावरून ज्यांना जे काही इनपुट द्यायचे ते देऊन हा गैरप्रकार थांबवण्याचा प्रयत्न करतो.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.